महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ काल रात्री पिंगुळी इथं जाहीर सभा घेण्यात आली या सभेला शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत आमदार वैभव नाईक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत अतुल बंगे यांची प्रमुख उपस्थिती होती या सभेत बोलताना मोदींच्या बोलण्यात राम आहे का भाजपामध्ये राम आहे का जर यांच्या बोलण्यातच राम नाही तर यांना रामराम केलेलं बरं असं वक्तव्य शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत यांनी केलं आहे ही लढाई फक्त नारायण राणे आणि खासदार विनायक राऊत यांच्यामधली नाही आहे असंही ते म्हणाले आहेत पाहुयात आणि काय म्हणालेत गौरीशंकर खोत मोदीच्या बोलण्यात राम आहे का मग भाजपच्या बोलण्यात राम आहे का मग त्यांच्याकडे राम नाही त्यांच्याबरोबर आपण जायचं का यांना राम राम म्हणूया या निवडणुकीत बरोबर ना प्रश्न नारायण राणे आणि वय विनायक राऊतांचा नाही आहे ही निवडणूक नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामधली नाही भाजपने सत्ते देताना काय सांगितलं होतं बहुत हो गई महंगाई की मार अपकी बार भाजप की सरकार ती महंगाई कमी झाली का गॅस स्वस्त झाला का इलेक्ट्रिसिटीचं बिल कमी झालं का तेल स्वस्त झालं का मसाले स्वस्त झाले का शाळेची फी कमी झाली का कपडे स्वस्त झाले का प्रवास स्वस्त झाला का या सगळ्याच उत्तर नाही असं असेल तर भाजप असं स... म्हणजे काय म्हणतात अयशस्वी झालेला आहे दुसरी घोषणा यांची काय होती वर्षाला दोन कोटी रोजगार म्हणजे मोदींनीच केलेली घोषणा भाजपला सत्तेत येऊन किती वर्ष झाली दहा वर्ष दहा गुणिले दोन वेळेवर किती किती वीस ना इथ ना कोटी, -कोटी? कोटी, कोटी रोजगार या देशात जर भाजपने निर्माण केले असते तर या सभेत बसायला माणसं मिळाली असती का हो सगळ्या कामावर असले आस असते ना आता तुम्ही रोजगार नाही महागाई कमी नाही भ्रष्टाचारी तुमच्या पक्षा दादागिरी करणारे लोक तुमच्या पक्षा ज्यांच्यावर ईडी सीबीआयची एन्क्वायरी आहे त्यांना उमेदवारी मी तुम्हाला सांगतो लिहून ठेवा तुम्ही या सभेत मुंबईत माझा आयुष्य गेलेलं आहे वायकर काय यामिनी जाधव काय मुंबईतली शुद्ध शुद्ध जनता भाजपच्या या उमेदवारांना कधीही मत देणार नाही तिथे शिवसेनेचा आणि आघाडीचाच उमेदवार विजय होईल लिहून ठेवा मुंबई देशाला राजकारणाची दिशा देते आणि मुंबई महाराष्ट्राला सुद्धा राजकारणाची दिशा देते हे स्वातंत्र्याच्या अगोदर पासून चालू आहे ते आताही चालू राहणार ही लढाई आपल्याला महागाई विरुद्ध करायची आहे बेरोजगारी विरुद्ध करायची आहे आणि धर्मांधते विरुद्ध करायची आहे मोदींनी येऊन सांगावं दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून ते कुठच्या तरी पुढच्या भाषणातून आम्ही या देशाला हिंदू राष्ट्र घोषित करणार आहोत भाजपचे कार्यकर्ते सांगतात हिंदू खत्रे मय हिंदुस्थान खत्रे मय एकदा मोदींनी सांगावं ना तुमच्यात तेवढी हिंमत आहे का सांगायची ती जर हिंमत नसेल तर लोकांना का भडकवता आणि ऋषी सुनक हे नाव आपण ऐकलं आहे का कुणी तुमच्यावेळी कुणी ऐकलं आहे का कोणी नाही ऐकलं आहे ऐकायला पाहिजे आपण वाचायला पाहिजे मला वाटतं व्यासपीठावरच्या लोकांनी तरी नक्की ऐकलं असेल ते भारतीय वंशाचे आहेत भारतीय नागरिक होते त्यांचे वडील आणि ते ब्रिटनचे पंतप्रधान आहेत कुठचे बरोबर ना लंडनचे पंतप्रधान आहेत त्यांना चर्च मध्ये जावं लागत नाही त्यांना धर्म बदलावा लागला नाही आज अमेरिकेत ऑस्ट्रेलियात कॅनडात जे भारतीय नागरिक जातात त्यांना कोण धर्म विचारत नाही त्यांना नोकरी मिळते तिथे आपला पंतप्रधान होऊ शकतो मग इथे तसं काय घोडं हडलंय की हिंदू खत्रे मे आहे तिथे ऋषी सुनक पंतप्रधान झाला तर ब्रिटनमध्ये असं म्हटलं जात नाही की ख्रिश्चन धर्म खत्यात आहे तर तिथे विज्ञानाकडे बघितलं जातं तिकडे हुशारीकडे बघितलं जातं तिकडे प्रगतीकडे बघितलं जात आज भारताचा रुपया डॉलरच्या तुलनेत शहाऐंशी रुपये झालेले बरोबर आहे ना म्हणजे शहाऐंशी रुपये देणार तेव्हा एक डॉलर मिळतो आणि हेच मोदी एस वाले मनमोहन सिंह बोल होते कि कम से कम इधर देखो कि आपकी उम्र की तरफ डॉलर नहीं जावे और आज मोदी के उम्र के पार डॉलर हो गया मनमोहन सिंह का मोदी मोदी ना सग स्तरा भारतीय जनता पार्टी च तो सरकार मत केन्द्रित कि राजू सुनिए ठरलेला आहे मणिपूर पेटाय पंतप्रधान तिथे जाऊ शकत नाही सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला सरकार स्पष्ट शब्दात म्हटलं पण शिंदेला त्याची लाज वाटत नाही इलेक्ट्रिकल बॉन्ड काढले हजारो कोटी रुपये उद्योगपतींकडून घेतले त्याच्यासाठी कायदा केला इलेक्ट्रिकल कुठच्या कंपनीने कुठच्या उद्योगपतीने खरेदी करून कुठच्या पक्षाला दिले त्याची माहिती जनतेला दिली जाणार नाही एक कार्यकर्ता केंद्र सरकारकडे गेला त्याला माहिती देण्यात आली नाही तो सुप्रीम कोर्टात गेला सुप्रीम कोर्टाने स्टेट बँकेला सांगितलं जाहीर करा कुठच्या उद्योगपतीने कुठच्या पक्षाला किती रुपये केव्हा दिले आहेत कारण स्टेट बँकेकडे जी स्कीम होती बाकीच्या बँकात नव्हती सुप्रीम कोर्टाला स्टेट बँकेच्या अधिकाऱ्याने उत्तर दिलं की ही माहिती आम्ही दोन महिने देऊ शकत नाही खरं तर मोदींनी डिजिटल इंडिया झाल्याचं सांगितलं आहे म्हणजे सगळं तुम्हाला हाताच्या बोटावर उपवलं तरी सुद्धा स्टेट बँक सं दोन महिने लागतील म्हणजे निवडणुकीनंतर माहिती देऊ पण जेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितले जर माहिती अठ्ठेचाळीस तासाच्या आत दिली राहील तर तुम्हाला आम्ही जेलमध्ये पाठवू असं जेव्हा स्टेट बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तेव्हा चोवीस तासात माहिती देण्यात आली आणि त्याच्यातून असं निष्पन्न झालं की हजारो करोड रुपये भारतीय जनता पार्टीला या देशातील अडाणी अंबानी सारख्या लोकांनी किंबहुना गोमास विकणाऱ्या एका कंपनीने हजारो करोड रुपये इलेक्ट्रॉन इलेक्ट्रिकल बॉन्डच्या माध्यमातून दिलेले आहेत आणि हे जेव्हा पितळ उघड पडलं तेव्हा कधी टी व्ही समोर नाही येणारे या देशाचे पंतप्रधान मोदी टीव्ही समोर आले आणि म्हणाले हा हमने इलेक्ट्रिकल बॉन्ड की स्कीम निकाली थी से सिर्फ भारतीय जनता पार्टी को पैसे मिले नहीं बाकी पार्टी को भी पैसे मिले है नई स्कीम होती है उसमें कुछ गलतियां होती है ये कोई